नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम, जिल्हा लातूर या ठिकाणी जात आहे गज्जर तूर, जास्तीत दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी बघा जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी बघा जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार सहा हजार चारशे रुपये क्विंटल. आर्वी या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल. चिखली बुलढाणा या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी बघा जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल.